नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज सत्तावीस एप्रिल वार रविवार दोन हजार पंचवीस मी आज आपणास घेऊन आलो आहे रविवारचा हाळी हंडरगुळी या बाजारमध्ये, जो बाजार महाराष्ट्रात सर्वात सुप्रसिद्ध बाजार आहे आणि या बाजारमध्ये कर्नाटक, बिदर या तेलंगणा, आंध्रा आणि महाराष्ट्रातील सर्वच भागातून भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहक असतात. तर बघून घ्या मित्रांनो आपण. दादा,
हो बोला.
कोण्या नावानं दावण आहे तुमची?
ना साहेबराव सोडलं डोई पुढे.
सुरनर यांच्या दावणीला आलो. दादा, हे दाताला कसे आहेत?
नाही, डोई पुढे, डोई पुढे.
डोईफोडे सहा दात.
हम्म दस सहा सात.
काय किंमत ठेवली दादा यांची?
त्याचे दोन वीस.
बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे असलेले जनावर आहेत सहा दातमध्ये. हाळीकर जो माल भेटण्यासाठी प्रसिद्ध असतो तो त्या टाईपमध्ये.
पच्चीस नंबर घ्या की, मोबाईल नंबर द्या.
हा हा दोन वीस.
हां,
मामा कशी द्यायची जमुनी?
बैठकीला बसल्यावर चाल काय होईल.
कमी रमी करून देणार.
हो, कामाची महाराज गॅरंटी पक्की.
कामाची फुल खात्री. बरं बरं.
हां, माझ्याकडे आज पाच जोड्या आहेत.
किती जोड्या तुमच्याकडे आज? पाच जोड्या. ह्यांचे काय सांगितले?
हो, त्याची एक सात.
यांचे एक लाख साठ. दाती कधी आले ते?
आता नेमके आहेत.
नेमके आलेत दाताला.
हो, गॅरंटी पक्की.
कामाची मारण्याची याची सर्व गॅरंटी. एक रु बरं, भरोशाच गिरायक असल्यावर
हां, गॅरंटी पक्की. भरोसे चालतंय, बसून देऊ.
एक रुपयावर देणार जर.
हो हो, गॅरंटी.
बर, बघून घ्या. हे सिंगल आहे का दादा?
हो, सिंगल आहे.
ह्याची काय सांगितले?
सहा हजार. त्याचे पंच्याहत्तर.
सहा हजार पंच्याहत्तर. द्यायचा कसा?
ते तुमच्या मनावर.
आमचं काय, तुमचं गिरायकाच्या मग.
चल, गिरायचे तसं गिरायकाच्या मनावर.
बर बर चालेल. हे दाती कसे आहेत दादा?
हे आता नेमके आहेत.
नेमके आलेत जाताला.
हां,
बघून घ्या, बांगडी शिंगामध्ये वगैरे आहे. एक एक फाकाटा थोडा जांभळ्या बांड्या कलरमध्ये आहे जोडे. ह्यांची काय सांगितली किंमत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस.
हो
बर, ते कामाची फुल गॅरंटी सर्व जनावरांची.
हो हो हो, एक सत्तर.
हे जांभळ्या आहेत ना? तर ह्यांची काय सांगितली? बघून घ्या, कपाळाला चंद्रे हात आहे. एक लाख सत्तर हजार सांगायले. तर दाताला दादा हे नेमके हात पाठीमागून दाखवत दावा.
नेमके.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून दावण. एक लाख सत्तर हजार सांगायले, नेमके दाताला आलेले. डोईफोडे यांचे प्रसिद्ध दावण आहे मित्रांनो हाळी बैल बाजारमध्ये. मामा मोबाईल नंबर सांगा.
त्याला नाही दुकानाचं.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस. चॅनलचे
आमचा हे दलाल आहे बघा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जनावर जमवून देणार.
हो, बस जमवून देऊ. हा, जमवून देणार.
भरोशाचे गिरायक असलं तर रुपयावर देणार.
हो हो, बैल गॅरंटीचे पक्की, एकशे एक टक्का गॅरंटी.
हा बर, कमी रमी करून देणार.
हा, कमी कर कमी रमी करून देऊ.
मोबाईल नंबर सांगितले?
हो, सांगितलं. आणि डबल घ्या की.
ठीक आहे, सांगा. दुसरा आहे का?
सत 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 हा, नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव शेहेचाळीस सत्त्याण्णव.
नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव शेहेचाळीस सत्त्याण्णव.
हो,
चालते, ठीक. दादा कुठली जोडी? उजण्याचे. बघून घ्या मित्रांनो. दाताला चार दातमध्ये.
बांगडी शिंगात असलेले जनावर. थोडा लहान मोठा फरक आहे का?
थोडं
तेवढा सर याला पलीकडे हाना बरं, पलीकडे हाना बरं जोडावर.
वीस एकोणीस थोडं.
नेमके कुचलेत काय?
हा, कसे लावून घ्यायची.
नाही नाही, ते अंडी अंडी नेमकीच कुचली.
अंडे गेले.
बा काय किंमत ठेवली?
त्यांचे दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार सांगायले तर बघून घ्या मित्रांनो. बांगडी शिंगात असलेली जनावर राहत आहे. कामाला पक्के मामा?
कामाला पक्के, कामाला लावून पैसे द्यायचे.
बा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळं खात्रीशीर.
कशा झाले आमचा खात्रीशीर खात्रीशीर.
बा या जोडीत काय सांगितले?
त्यांची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. दोन तीन धुरामध्ये आहेत काय?
दोन दोन.
दोन धुराचे हात मित्रांनो एक लाख चाळीस हजार सांगायले. मग द्या घ्यायचे काय? अ फायनल काय द्या घ्यायचे?
हो, त्याची एकवीस.
एक वीसला देऊन टाकायचे. बरं बरं. ह्यांचे काय सांगितले तांबड्याचे?
त्याची एक चाळीस.
एक लाख चाळीस द्यायचे कसे?
एक पंधराला द्यायची लास्ट.
एक लाख पंधराला द्यायचे लास्ट. बघून घ्या मित्रांनो. दाताला आलेले आहेत ना ते?
हो, आले ते.
हे जांभळा टिक्का
ओके. त्यांची एक सत्तर.
एक लाख सत्तर मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, सहा दातमध्ये.
सहा सात.
द्यायचे कसे दादा हे?
दीड लाखाला द्यायची.
दीड लाखाला देऊन टाकायचे. ह्यांच्याकडं सांगायचं आणि द्यायचं दोघं दोन्ही भाऊ इथं दाखवून द्यायलेत मित्रांनो. एकदम <clears throat> रास्त भावामध्ये जनावर दाखवाले ते. अजूनही कमी होणार ना गिरायकाला?
हो, होईल होईल.
हा ह्यांचे काय सांगितले दादा?
त्यांची एक साठ.
एक लाख साठ सांगायचे, द्यायचे
त्यांचे गिरायकाच्या मना.
गिरायकाच्या मनावर. हे भांड्याला उठवा. तांबडा भांडा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला आलेले दादा? ब हां, हे मोठ्या मापामध्ये असलेले तांबडा भांडा पिवळा भांडा जोड आहे मित्रांनो. काय किंमत ठेवली दादा?
त्यांची विकली होती
इकले दिले का? हे केवढ्याला दिले?
एकतीसला.
एकतीसला. पलीकडे?
ते आहे का बघा, दाखवा ते.
बरं. हे जांभळा काय सांगितलं शिंगा? एक पाच एकट्याचे. याचे का बरं एवढी किंमत एकट्याला? याला जास्त व्हायली किंमत.
द्यायचं गिरायकाच्या मनावर हो.
बरं बरं. या यायचे भांड्याचे दोन दहा एकच द्यायचे.
त्यांचे दोन दहा. एक सत्तरला द्यायची.
बघून घ्या मित्रांनो, ह्यांच्याकडे भरपूर मो जोड्या.
घ्या पाटला तर.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर वीस
अठ्ठ्याहत्तर वीस सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न.
सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते.
ही जोड आहे खंडाळीचा.
खंडाळे दाताला सहा दात देवणीमध्ये असलेलं बघून या खंडाळीचे जनावर आहात मित्रांनो.
दाताला सहा सहा.
काय किंमत ठेवली याची?
किंमत दोन दहा.
दोन लाख दहा हजार रुपये सांगायले, बघून घ्या मित्रांनो.
कामाला गरीब ग-
काळ्या भांड्या कलरमध्ये हात. कामाला गरीब.
गरीब गरीब लावून द्यायची.
बर, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बरोबर काय नाही.
हा, काहीच नाही, काहीच नाही, कसलंच नाही.
बघून घ्या, समान उंचीमध्ये मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो. सहा दातमध्ये दोन लाख दहा हजार किंमत सांगितली. मामा कशी होतील किमतीला?
देऊत कमी जास्त काही मागितल्यास आणि हो देऊत मध्ये देऊत एक नव्वदला देऊत.
कमी रमी करून देणार. एक नव्वदलाही देणार समजा.
हा हा
फुल करंट आहात का मला?
फुल फुल फुल.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा मोबाईल काय सांगू मला तुम्हाला, माझा मोबाईल नंबर अडाणी माणसाचं काय सांगावं तुम्हाला. हो का घ्या नंबर, हो का हे बोला, हो का हो का
पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याऐंशी सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
हां
हा जोड कोणाला घ्यायचा असेल तर त्यांच्या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता. मामा काय नाव तुमचं? खंडाळी. चालते चालते. हा हा,
एक दिवस का
अहमदपूर तालुक्याच्या खंडाळीचे हात आहे. चालते, ठीक आहे. दादा कुठली आहे जोडी?
मोरतोळवाडी
मोरतळवाडी. कुठे येते?
इथे हाळीजवळ.
हाळीच्या बाजूला असलेल्या मोरतळवाडीचे जनावर. दाताला
दाताला एक सायदाती आले कडेला.
दाताला नेटके जुडं खाते मित्रांनो, बघून घ्या. कामाचे फुल करंट.
फुल फुल.
बर बर, काय किंमत ठेवली मग?
आता याची लास्ट किंमत एक चाळीस आहे.
एक लाख चाळीस हजार सांगितले. गिराईक आल्यास जमून देणार.
हा हा.
हा बर ठीक आहे, बघून घ्या. समान उंचीमध्ये असलेले जनावर आहेत मित्रांनो. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगितली. मामा कामाला कोणाही धरले?
कुठलेही काम लावा.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बैलाला काही.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस झिरो सहा एकाहत्तर ब्याण्णव.
नव्याण्णव तेवीस झिरो सहा एकाहत्तर ब्याण्णव. शेतकरी ना तुम्ही?
शेतकरी.
चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जर फोन आला तर जमवून देणार.
ओके.
भाव दाखवून. ठीक. थोडी कुठली आहे मामा? लोह्याची. काय किंमत सांगितली?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायले. समान उंचीमध्ये असलेले जांभळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, जांभळ्या भुरक्या. मामा कामाचे पक्के?
कोणाला येऊ कामाला झोपून जातो मी.
बघून घ्या मित्रांनो, ह्यांचा या ठिकाणी सौदा चालू आहे.
दाताला चार चार, दाताला चार चार.
चार चार दातात. बरं बरं, फुल करंट आहात कामाला? बरं, बघून घ्या, दोन्ही बाजूने समान असलेला जोड आहे. हाळी बाजार ह्यासाठीच प्रसिद्ध असतो की या ठिकाणी जोडावर जनावर भेटतात समान उंचीमध्ये, सर्व कलरमध्ये.
तुम्ही म्हणा हो कोणते
बघून घ्या, लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो.
जाऊ द्या, दुसरं बोलू नका. कामाचं आपलं आपलं बोला. येत इकडे या. गलत झालं मागणं, आता मागणं गलत झालं का? गेली गेवढ्या त्यांना दाबलो.
काय दिले चांगल्या माणसाला दिले की
चार चार दात उरे. एक लाख का चुकलं तुम्ही सांगा, का चुकलं?
एक लाख पंचेचाळीसला मागायला मित्रांनो, बघून घ्या.
मी लेखी करायचं नाही म्हणून हा.
सारखं नाही आपल्याला बघल्या तर हे सारखं नसलं आता ह्याच्यावर सारखं आणा कुठून.
मग मग
आम्ही बी तुमचे म- मालाचं मोलच केलंय ना.
काय झालं?
सोडा मोकळं, सोडा.
नाही नाही रुपये लावून
काय झालं? त्याला काहीच नाही होला. त्याला लहानपणी गेल्या वर्षी काय वर खटला असेल. त्याला काय त्याला काय होत त्याला? त्याला नव्वद हजार पंच्याण्णव हजार पुढच्या वर्षी पहिली
का भाव नाही हाय बी वस्तू तशी बसा उग वस्तू घ्या दाखवा हो.
पंच्याण्णव लाईन तर पुढच्या वर्षी. हा, चार दात वासरू आहे. कोणती अवलाद आहे?
उदार पादारीचा कारभार नाही. हा फक्त गरीब राहावं मार नाही नाव घ्यावं.
गरीब कामाचे पक्के लावून देतो म्हणालो की.
हा मग तेच म्हणाला गरीब आणि कामाचे राहावं.
हातात एक एक धरून घेऊन जा. तुझ्या मनावर मला मी रुपया लावलो.
हा तुमच्या मनावर नाही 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 ते होईना. होतं का माणसाने कुठल्या कुठली रेंज कुठं आली
त्यासनी धरून असं उभं करायचं.
गरीब आहे.
अरे त्यावर थांब, काय लावला
गोम नाही बघ नाही, फक्त तेवढं तारानं लागलेला आहे त्याला उन्हात कोणतं हा
गरीब आहे तर कुठे बी गेलं तरी बी गरीब महिला म्हणल्या चार दोन हजार जास्त मला द्यावं लागतात, तुम्हाला द्यावं लागतात. मार्के फारके असल्या कोणी देते कमी दे ना, असं नाही काय नाही.
समजेल बैलाला
मग पाळा न्यायचं शानच पाळायचं आता.
गावाला चला हजार दोन हजाराला बघू नका, एवढी वस्तू सोडू नका. हे घ्या जनावर आकारात गोष्ट आहे.
नाही मग तुमची इच्छा मग
बरोबर आहे.
नाही.
क्या बोलली?
तुम्ही म्हणले तितके झाले ना राव बैल, किती तितके झाले ना?
हा? थांबा
हा थांबा थांबा.
की मी तुम्हाला जावा जावा द्या आता, जावा द्या आता, आता द्या नगदी पैशाचं काम आहे.
हा ना हा आयला काय माणसं राव तुम्ही, तुमचं हे मान पडत. हा मालक माणूस आंध्रात एक म्हणतो एक मला झालं तुम्ही म्हणजे मला मला तर तुमचे शब्द तितके मागितले
मी मग त्यांना समजावून सांगून हे केला. हा असले बडवायचं नगदी पैसे नगदी कारभार आहे, काहीच होईना. हा हा
ए दादा मार्क फारक असला देतो मी बी, एक लय वाकून देतो
तुमचे शब्द आम्ही मान राखला ना राव.
चार चार दात हात गोरी.
ते ना असं नाही
जावा द्या
हा
मी बी देतो.
माझ्या शब्दावर म्हणलं लेकराला मी द्या. होय शेठ
नऊशे गोऱ्या कुठे भेटायले तर
अप्पा मार्क असला
का तिकडे
एवढ्याले आहे पायाला बघा, हाताला बघा.
मी देतो.
मोकळे मान राव तुमचं.
आता मोकळे म्हणून द्या, आता मोकळे म्हणून द्या,
नका नका राहू द्या,
अहो हा ना कोणी नेमके
आता सोडू नका.
नका राहू द्या.
म्हणजे तर
मग कुणबी आता आम्ही काय कुणब्याचे आणले ती सोन्या सोन्या आम्ही कुणब्याचे आणले तुमच्यासारख्या.
या काही शपथ बोललं तर त्याच्या मायाला वाटलं मी शब्द नाही लेकराला घे या गोष्टीवर म्हणला मी बैल
नाही त्यांना काय बोल.
नाही तर ना मग काय
हा हा ना हा
उगं दिली की करायचं नाही म्हणलो, कोणाची चांडाळकी करायचं नाही म्हणलो, असलं समाधान मनानं
काय करायचं?
ए अप्पा इथं काय बोलायलंय?
द्यायचे. ते आपल्याला काहीच बोलू नका, आपल्याला काय बोलू नका, आपल्याला काहीच बोलू नका, आपल्याला काही बोलू नका.
बोल. ते बोलते सगळे ते.
असलं तर ठोका, हा असलं तर ठोका.
हा इथं आहे.
हा खाली बसून दादा होईना
खाली वाला चालतं ते काय समाधान
गर्दा करू नका, तिकडे बी गर्दा चला ना इकडे गर्दा गडगड करू नका.
हा तुम्हाला समाधान वाटलं तर द्या.
मला तर अडचण नाही.
अठ्ठावीसला ते वाटते की नाही भाऊजी?
बस मग
ते ते तेच म्हणजे
नाही
हेच म्हणलो, एक सऱ्या जर म्हणलं
त्याला लावून घ्या पक्के कामाला.
एक लाख अठ्ठावीस हजारला जोडी महाग आली मित्रांनो, बघून घ्या.
तर होईना, असलं समाधान मनानं द्या.
आम्हाला काय गरीब
होय शेठ चुकलं, शेठ गेलं झालं काम.
हो कशाला देतो मालक असला दे ना, मी मी बी देतो.
लेकराला दाबलो मी एवढ्यावर, मी आता बैल उगं हिंडायला हिंडवायला म्हणलो सकाळपासून.
कोणी आंध्रा फिंद्रावाल्याला देईल,
मग मला नाही नाही भाव करूनच घ्यावं लागते कुठली बी गोष्ट.
आंध्रावाल्याला देईल मार्क आपा
आपा माझ्या जीवाकडे बघा ना.
समाधान वाटलं तर द्या, फटाकड्या लावा. हा लावा गुलाल. हा जावा द्या समाधान म्हणा.
नाही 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 नाही
हा
एक लाख चाळीसच्या कमी नाही मित्रांनो, बघून घ्या.
मी आहे ना तुम्हाला काय काय आपण हो म्हणले जीवावर होत नाही. ह्यांनी किती पैसे लावले? हो म्हणतो का तो जीवावर.
मला म्हणजे बेजारी बसू नका.
नाही नाही, बसून नका.
उठा कारभार, उठा.
बसून
बरं, उठा की उठून
काय म्हणणे मला सांग. उलट बोलू नका मला सारखं.
शंभर बड बोलायचं मला पंचवीस बैल, त्याला पंचवीस बैल.
बरं आहे का आप्पा म्हणलेत ना तुम्हाला अठ्ठावीस म्हणलेत मग म्हणलेत तर हा टाका.
हा हा ना असलं मोठी नोट समाधान वाटलं नाही नाही.
मोठी हा.
आम्हाला
भाडा आहे खर्चा.
अरे उधार भाडं काय व्हावं पैसे नाही.
हा ना हा ना मोकळ्या तुम्ही ठोकू नका आप्पा, थांबा.
भाड्याचे पैसे नाही जाय आप्पा.
तुम्ही ठोकू नका बैल बैल तुम्ही ठोकू नका बैल ठोकू नका. हा मग बैल तुम्ही ठोकू नका.
बघा हो.
घ्या चला कामाला घ्या तेव्हा तिकडे घ्या.
एक लाख तीस हजाराला दिलेत मित्रांनो, बघून घ्या.
अवताला घ्या तिकडे तिकडे घ्या अवताला.
आणि आम्हाला आवताला आवडले तर व्यवहार
हा बस.
लावून घ्या, चल ना गेला आमच्या आम्ही घेता वापस.
हा, एक लाख तीस हजाराला दिली मित्रांनो जोडी हे, बघून घ्या. चार दातमध्ये एक लाख तीस हजाराला खरेदी विक्री झालेली आहे.
मग काय
अवताला लावून घ्यायचं आता. कुठली आहे जोडी?
हे नांदेची वाडी खंदार.
नावंद्याच्या वाडी कंधारची जोड आहे मित्रांनो. दाताला
दाताला सास आहे.
सहा दात. काय किंमत ठेवली?
त्याचे काय सव्वा तीन.
सव्वा तीन लाख रुपये सांगायला. हत्तीच्या मापात जाणार बांगडी शिंगामध्ये आत मित्रांनो, बघून घ्या. एकदम जबरदस्त टॉप क्वालिटी जाणार आजच्या बाजारमधले. सोडून दाखव बरं. कामाला फुल करंट मग.
हा फुल करेन.
बर, लहान मोठा आहे थोडा?
हा थोडा लहान मोठा आहे दादा.
बर, वीस एकोणीस लहान मोठा आहे मित्रांनो, बघून घ्या.
वीस एकोणीस आहे.
सव्वा तीन लाख रुपये किंमत सांगायले.
या
मारणार बसणार झुरणार गुरणार काय बी नाही.
काही नाही काय नाही.
हा बघून घ्या, एकदम खांद्या गिंद्याला कशा टाईपचे जनावर राहते. जरा मागं दाबा ह्या अलीकड्याला, त्याला ओढा पुढे.
या सरक मागे.
ह्या बी माणसाची काढा फोटो करा. हा मजी बी काढा हो महाराज. हे बैल धरून बैल धरून.
हा बैल धरून तुम्ही. काय होईल दादा फायनल?
फायनल तीन अकरा तीन अकरा फायनल.
तीन अकरा, त्याच्या कमी नाही थोडा.
हा हा तीन लाख अकरा हजार फायनल.
बर बर, बघून घ्या मित्रांनो, चार बाजूने जोड, पाया गेला समोरच्या. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर एकवीस
हा, अठ्याहत्तर एकवीस
ऐंशी सतरा सत्तावीस सत्तावीस.
ऐंशी सतरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
देणार देणार.
चालते.